Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
रामचरितमानस राष्ट्रीय ग्रंथ म्हणून घोषित करावा. धुळ्यातील रामकथेत स्वामी श्री रामभद्राचार्य यांनी व्यक्त केली अपेक्षा. धुळ्यातील स्वर्गीय हंसराज ओमकारमल चॅरिटेबल ट्रस्ट आणि ओमश्री ॲग्रो ग्रुपच्या वतीने खानदेश गोशाळेच्या भव्य पटांगणावर तुलसी पीठाधीश्वर स्वामी रामभद्राचार्य यांच्या मधुरवाणीतून श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले. कथेच्या दुसऱ्या दिवशी स्वामी रामभद्राचार्य यांनी रामचरितमानस यावर आधारित विवेचन केले. त्यांनी आपल्या कथेत रामचरितमानस या ग्रंथाला राष्ट्रीय ग्रंथ म्हणून घोषित करण्याची मागणी केली. ते म्हणाले, सारे भारतीय भाग्यवान आहेत, कारण रामचंद्रजींच्या जीवनावर आधारित हा ग्रंथ आपल्याला मिळाला आहे. हा ग्रंथ केवळ धार्मिक नाही तर देशाच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाचा भाग आहे. त्यांनी सत्ताधारी आणि विरोधकांना एकत्रितपणे यासाठी सहकार्य करण्याची विनंती केली. स्वामी रामभद्राचार्य यांनी काश्मीरच्या मुद्द्यावर थेट बोलत, आम्ही राम मंदिर मिळवले, आता पाकव्याप्त काश्मीरसह अखंड भारत मिळवण्याची वेळ आली आहे, असं स्पष्ट केलं. ते म्हणाले, आम्ही एक इंचही भूमी कोणाला देणार नाही. अतिशय भव्य दिव्य मंचावर स्वामी श्री रामभद्राचार्यजी यांना आसनस्थ करण्यात येऊन संपूर्ण परिसर फुलांनी सजवण्यात आला आहे. कथा परिसरात संपूर्ण राम दरबार उभारण्यात आलाय. श्रीराम आणि हनुमंत यांच्या भव्य प्रतिमा उभ्या करण्यात आल्या असून पूजेचे साहित्य सामग्रीचे दुकाने थाटली गेली आहेत. भाविकांना विना व्यत्यय कथा श्रवणाचा लाभ घेता यावा यासाठी भव्य शामियानात खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली असून ज्येष्ठ नागरिकांची विशेष काळजी घेण्यात आली आहे. भारतीय बैठकीत बसून कथा श्रवण करणाऱ्या भाविकांसाठी गाद्या टाकून व्यवस्था करण्यात आली आहे. दररोज कथेच्या समारोपानंतर पादुकांची आरती केली जाते आणि दुसऱ्या दिवशी आरतीचे यजमान म्हणून विविध प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होतात. यामध्ये भाजपचे नेते सुभाष देवरे, बिसान ग्रुपचे संतोष अग्रवाल आणि इतर मान्यवर यांचा समावेश होता.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.